मालेगाव सौ शंकरराव गुणाजी गवळी विद्यालय अमानी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथी तसेच जागतिक स्कार्प दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अनिलभाऊ गवळी, प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य पडघान उपस्थित होते. सुरुवातीला अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करण्यात आले. यानंतर जागतिक स्कार्प दिनाच्या निमित्ताने विद्यालयातील स्काउट व गाईड्स युनिटच्या विद्यार्थ्यांचा अध्यक्ष व प्रमुख पाहुण्याच्या वतीने स्कार्फ घालून सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिक्षक व्ही. के. खिल्लारे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसेच लोकमान्य टिळक यांच्या कार्याची माहिती उपस्थित विद्यार्थ्यांसमोर विशद केली. यावेळी जागतिक स्कार्प दिनानिमित्त विद्यालयाचे स्काउट शिक्षक एन. डी. भिंगे यांनी स्कार्फचे विश्वस्तरीय महत्त्व, वैशिष्ट्य आणि माहिती उपस्थित विद्यार्थ्यांना सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर. बी. नव्हाडे तर आभार प्रदर्शन शफी एस. सरनाईक यांनी केले. यावेळी विद्यालयातील O. L. Sarkate, V. B. Gawali, S. S. Thakare तसेच विद्यालयातील विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.